गुड इव्हनिंग, कसे काय? आता बघू शकता आमचा गणू बसला आहे ड्रेस घालून. त्याचं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे. सो त्याला बनवायचं आहे. तुम्हाला दाखवतो काय बनवायचं आहे. पण बघा लुक बघा, धोतर घालून बसलाय आणि तुम्हाला दाखवतो त्याला काय खायचंय. जेवण आहे तर त्याला जेवायचं नाहीये. सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्यासोबत. सो 2 मिनिटात भेटू तुम्हाला.
फोटो बघितलास ना? मग
बाबू नाचून दाखव जरा.
गणपती आला न नाचून गेला, गणपती आला न नाचून, असं नाही, असा पाय फोल्ड करायचा मध्ये. गणपती आला न नाचून, हा बस बस, शिकला शिकला पोरगा.
काय झालं? पहिला
पिझ्झा खातोय.
मी घरी ब्लॅकच पितो.
बस बस बस.
बघू शकता वेशभूषेची तयारी जोरात चालू आहे.
इकडे ये, इकडे ये.
मम्मी आता
हात बघू तुझा.
तयारी करते.
तो हात कशाला नाचवतोयस? काय ठेव.
बघा स्पर्धकांवरती कसे भडकतायत. हे आमचे भोगले काका पण आले तिकडे
ह्याचं काय झालं? पादुकेचं काय झालं?
तयारी करायला.
पादुकाचं ना आणायचं आता.
हो, अहो श्रावण चांगला होता.
हे गणपती गेले पण आता ते पित्र चालू.
शकता तयारी जोरात होत आली आता. किती वेळ लागेल तयारी करायला?
काका बघा एवढं बरोबर आहे. असं फोल्ड करू ना,
बस झालं. हा ते मागे लावा, दुपट्ट्याला बांधा पाठी राहून दे.
पिन लावू ना. गणपती खातोय. गार्लिक ब्रेड खातोय. गणपती बघू शकता आता खातायत पिझ्झा. आता तर पिझ्झा खातोय ना.
मग तिकडे लालबागला आलो, ते गेलो परेडला ट्युशनला, गाडी तिकडेच बंद पडली.
सो पिझ्झा मागवलाय. जेवण खायची, जेवायची इच्छा नाही आहे. सो आता बघू काय काय ऑर्डर केलंय.
हा इकडेच गाडी ठेवली, म्हणजे आणलीच नाही म्हणून.
Garlic bread, pizza, corn pizza.
ट्युशनला जायला शिर्डीवाडी. थांब.
तुला दिसतंय की नाही ते पहिलं चेक कर. आपण खाली जातो आहे आणि बघणार आता की कोण कोण काय काय बनलं आहे ते. सो तुम्हाला दाखवू फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये काय काय आहे. सो भेटू थोड्याच वेळात. ए हाय कर.
ज्या स्पर्धकांना भाग घ्यायचा त्यांनी आपली नावे मंडळाचे सभासद विवेकानंद मेस्त्री यांच्याजवळ द्यायची आहे.
उगी
मटका फोडीमध्ये ज्यांना भाग घ्यायचा त्यांनी आपली नावे
सगळे आले आहेत वेशभूषेसाठी.
वेशभूषेमध्ये फक्त
चला चला चला. चष्मा लागला बघा चष्मिशला.
आम्ही बरे मग.
बघा बघा या बऱ्या.
लोक बरे. पोरीला चष्मा लागले.
बघा बघा डान्सर.
स्टेजवर यायचंय. कार्यक्रम
दिसतंय तुला?
हार्दिक स्वागत करतो. मंडळाचे अध्यक्ष श्री मंगेश डोईफोडे यांना
हा
असा राहा बस.
शाल श्रीफळ देतो, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
हे घट्ट लावा बरोबर.
मुंडी सरळ ठेवा.
गिरणी कामगार प्रसार सार्वजनिक उपक्रम भाजप यांचे माजी अध्यक्ष श्री अजय राऊत इथे आले आहेत.
तुला दिसल ना असा हाताने ना, या हाताने ना तुला दिसायला पाहिजे असा, तुला दिसायला पाहिजे ना.
त्यांचे मंडळाचे अध्यक्ष श्री
हा.
ए बरोबर लावलंय ना, पडणार नाही ना?
मंगेश डोईफोडे,
नाही.
नाही नाही.
अजिता शेख उपसचिव श्री सूरज भरकाडे तसेच इतर पदाधिकारी त्यांचा सन्मान करत आहेत.
डॅडीला बोल खुर्ची आणून ठेवायला. खुर्ची आणून ठेव बोलतो.
थांब जर क्रॉस लागलाय का? क्रॉस आहे,
तो लावायला त्याला पटकन.
दिसते काय?
तिने तोंड कर.
आता थोड्याच वेळात स्पर्धेला सुरुवात होत आहे.
क्रॉस लावलाय.
नाही, तो मुंडी क्रॉस करतोय.
कार्यकारी कार्यक्रम श्री राजेश दळवी, श्री बाबरसाहेब
रुद्रा सरळ बघ माझ्याकडे, तर त्याला दिसायला पण पाहिजे ना. हे बाय बाय इथून बघ, तुला दिसून
तो
महेश,
दिसतंय तिथे बघ.
झाल मोठं झालं मुकुट आणि तो झाला छोटा.
हा आता दिसतंय, आता दिसतंय रुद्रा, दिसतंय आता. हा हा मग असंच ठेव.
तू हातात पकडणे कुठे ओल आहेत ना तिथून दिसते काय बघ.
हा तू हलव, तुला जसं दिसेल तसं. आणि नाचणार कसं?
आता दिसते? तू चटिंग कर. दिसते? दिसते? हा
आणि तू नाचणार कसं दाखव.
हा, असती असती. आता गणपती विसर्जन होईल.
अरे पागल करायचं असतं, गणपती आला ना नाचून गेला.
ठीक आहे ठीक आहे. हा नको नको, उभा राहा उभा राहा.
अरे तू चित्त मोत्याची कर पाहिजे तर.
कसं करणार तू? मी नाही करणार. अरे मग कसं नाही करणार?
<laughs>
मग हलशील ना थोडस तरी. असं असं हल, असं कर फक्त.
अरे तुम्ही गणपतीची थोडी स्टेप मुवमेंट कर.
हा एवढा हलका झाला.
एवढं तर हलू तर शकतोस ना.
हा एवढा एवढा झाला, एवढा झाला.
असं हल फक्त, असा आशीर्वाद द्या हल.
अरे तू आहेस पहिला. तू मागून ये, तू मागून वरती चढूया तुला हवाय तर.
तुम्ही बघू शकता आमच्याकडे आज बॉम्बे
अरे चल
डाईन मध्ये आज वेशभूषा आहे.
तू अशी सरक
तर हा आमचा रुद्र गणपती बनलेला आहे.
सरक आतमध्ये लाईट नाही येणार ती.
काय
हॅलो,
अरे भूत
सर्व स्पर्धकांनी
ये तुला मी नेतो, चल.
टाळ्या मारा. चला चला
अच्छा त्याला दिस, अरे तो मास्क तुम्ही दिसत नाही त्याला. ओके हा डोळे ना.
ऍक्च्युली त्याला हाईट कमी पडली आहे, मांस मोठं आहे.
ऐक त्याला उभा कर पूर्ण, मागे जा प्रीतीताई.
ए वर पकड.
चल खाली जाते.
आणि कुणाला गाणं लावायचं असेल त्यांनी समोर यायचं आहे.
आवाज आला ना, आवाज आला ना की पाय असं वरती घे, ठीक आहे? आवाज आला की पाय वर घे.
छोटा गणपती बघा आमचा बॉम्बे डाईनचा.
हा बाबू दिसतंय ना? दिसतंय ना तुला? हा दिसतंय ना, चालेल.
तोच बसलाय तेवढा बस आहे. <laughs>
मोरया.
विजय असो.
अरे काय फायदा मस्त इकडं.
बघू शकता आता रात्रीचे, हो, रात्रीचे 2:30 वाजलेत आणि आता शेवटचा दिवस आहे हे बघा.
गाईज, 2:30 वाजलेत. दिवस आहे गणपतीचा.
सो चालू आहे, बाईक चालले, हे घरी चाललात. तर आता हे चालली आहे पुष्पवृष्टीसाठी तयारी, लोक डिस्कशन करत आहेत.
तुम्ही पाहू शकता आम्ही
घरी चालले.
हे चालले आता घरी चालले.
घरी चाललेलो आहोत.
तर आता इथे पुष्पवृष्टी होणार आहे, सो त्याच्यासाठी तयारी चालू आहे. आणि हे आमच्या बॅग्स आहेत, आम्ही लहान मुलांना वाटप करायला जातो. आम्हाला स्पॉन्सरशिप दिली होती Smith and John very tasty. काय का टेस्टीच आहे ना, न्यूडल्स आहे.
नूडल्स, हा, व्हेरी व्हेरी टेस्टी.
हे बॅग्स आम्ही लहान मुलांना वाटले आहेत ऑलमोस्ट, पाहू शकता.
पाहू शकता, हे बघ इकडे, हे असे
हां थांब तुला, हे बघा, हे असे आहेत न्यूडल्स,
मॅगीचे पॅकेट आहे.
सिंगापुरी आहेत ना हे बघा, चिंग्स
चिंग्स चायनीज.
चिंग चायनीज आहे. सो आम्ही हा सो आता हे बघतील ट्राय करून.
बघ, उद्या सकाळी नाश्त्याला कसे टेस्टला.
तर हे स्पॉन्सर त्यांनी केलेले आहेत. तर सगळ्या मुलांना आम्ही वाटले, बिल्डिंगला वाटले. आता हे जे छोटे छोटे मुलं आली नव्हती त्यांना आम्ही या बॅग्स देतो आहे, घेऊन जातो आहे.
घेऊन जातो आहे. आणि एक आम्ही पण ट्राय करणार आहोत.
एक एक पॅकेट्स यूज करून बघूया कसं लागतं ते. सो आम्ही तुम्हाला टेस्ट कळवू आणि भेटू.
See you tomorrow, bye, good night.
Bye tomorrow, bye bye, good night.